ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आजच्या वाचन भागात आपण सौभाग्यवती वीणा वसंत भट, पुणे यांचा सद्गुरूंच्या अनुग्रहाचा परमक्षण हा छोटा लेख प्रथम ऐकणार आहोत. त्या लिहितात, सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह झाला तो क्षण आम्हा उभयतांच्या जीवनात अगदी परम भाग्याचा, परम मोलाचा झाला आहे. 1964 साली विवाहानंतर प्रथमच स्वामींच्या दर्शनासाठी आम्ही पावसला गेलो. स्वामी स्वरूपानंद आत्मरंगात रंगून गेलेले, शांत वृत्तीचे तपस्वी आहेत याचा प्रत्यय आला. आपल्याला अनुग्रह देतील का? त्यासाठी काय साधना करावी लागेल इत्यादी शंका मनात येत होत्या. तसे घरात आध्यात्मिक वातावरण होतेच. अधूनमधून पावसला जाऊन स्वामींचे दर्शन, उपदेश होत असे. पावसला स्वामी देसाई यांच्या घरी राहत असत. हिरव्यागार डोंगरांनी आणि नारळी पोफळीच्या बागांनी नटलेले पावस खूपच निसर्गरम्य आणि साधना करण्यास अनुकूल वातावरणाचे असे छोटेसे गाव आहे. स्वामींचे दर्शन होताच पुणे रत्नागिरी पावस या प्रवासाचा त्रास आपोआपच नाहीसा होत असे. स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवून फुले, तुळशी, नारळ स्वामींना अर्पण करायचा. मग स्वामी काही फुले त्यांच्या गुरूंच्या आणि संतांच्या तसबिरींना घालत असत. नंतर स्वामी एखादा धार्मिक ग्रंथ हातात देऊन निघेल ते पान वाचायला सांगत. शांतपणे सोप्या भाषेत त्यातील मजकुराचे विवरण करीत. नंतर हातावर खडीसाखरेचा प्रसाद देऊन आशीर्वाद देत. त्या क्षणी अगदी धन्य वाटत असे. त्यानंतर स्वामींच्या अनुग्रहाची अधिकच ओढ लागली. 1 डिसेंबर 1966ला आम्ही दोघे पती पत्नी पावसला गेलो तेव्हा स्वामींचा निरोप आला की आज श्री व सौ भट यांना अनुग्रह मिळेल. हे ऐकूनच आनंद गगनात मावेनासा झाला. थोडी हुरहुर लागली. आपल्याला हे सर्व जमेल का असे वाटू लागले. पण स्वामीच सर्व करून घेतील या विचाराने धीरही आला.
सद्गुरूंनी खोलीत बोलावून गुरु परंपरा सांगितली. सोहम ध्यान श्वासाबरोबर कसे करायचे ते प्रत्यक्ष करून दाखविले. प्रसाद ग्रहण करून तृप्त मनाने परतलो. माझ्या तीनही कन्यांना स्वामींचे शुभाशीर्वाद लाभले. असा तो मंगलमय, पवित्र आणि अमोल गुरुकृपेचा ठेवा आमच्या नसा नसात भिनलेला आहे. यथावकाश पुढच्या पिढ्यांकडे सुपूर्द करीत आलो आहोत, करीत आहोत. कालमानाप्रमाणे चढ उताराचे दिवस निभवत संसार पूर्ण झाला. आता सद्गुरूंच्या अनुग्रहाचा खरा अर्थ कळू लागला. सद्गुरूंच्या चिंतनात पूर्ण वेळ जाऊ लागला. तेच आपल्याला हाती धरून चालवत आहेत, आपले जीवन परिपूर्ण करून घेत आहेत हे समजून आले. पावसची महती काय वर्णावी? तिथल्या मातीचा कण नि कण स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. देसाईंच्या घरातील स्वामींच्या खोलीत प्रत्यक्ष परमेश्वराने म्हणजे श्री विष्णूने स्वामींना दर्शन दिले. आजही तिथे गेल्यावर स्वामी बसले आहेत आणि आपल्याला दर्शन देत आहेत अशी प्रचिती येते. पावसला गेले की प्रत्येक वेळी प्रसन्नतेचे नवे नवे अनुभव येत असतात. मन आनंदाने भरून जाते. आता गुरुराया दंडवत असा सहजभाव निर्माण होतो. या अमृतमय अवस्थेचे वर्णन शब्द कसे बरे करतील? या ठिकाणी सौभाग्यवती मीना वसंत भट, पुणे यांचा हा लेख पूर्ण होतोय. आजच्या वाचन भागातील दुसरा लेख आता आपण सुरुवात करीत आहोत. हा लेख श्रीयुत व दा भट, श्रीयुत वसंत भट, पुणे यांनी लिहिलेला आहे. लेखाचं शीर्षक आहे ते मंतरलेले दिवस. मानवी जीवनात एखाद्या व्यक्तीची भेट ही जीवनाला नवीन कलाटणी देणारी ठरते. काहींना अशा भेटीमुळे औद्योगिक, आर्थिक प्रगतीच्या संधी येतात, तर काहींचे भेट तुझी माझी स्मरते असे भावनिक विश्वच बदलते. आत्मानुभवी संतांची भेट ही तर संपूर्ण जीवनाचं सोनं करणारी असते. अशी भेट का आणि कशी होते ते खरोखरीच एक गूढ आहे. माझ्या बाबतीत तर हे एक आश्चर्यच म्हणावे लागेल. कोणतीही आध्यात्मिक साधना नसताना किंवा संत भेटीची तीव्र इच्छा नसताना अशी भेट झाली, ती सुद्धा तरुण वयात. माझे मोठे बंधू कै स. रा. भट यांची रत्नागिरीला बदली झाली. कोकणाबद्दल मुळातच आवड. तेव्हा रत्नागिरी पाहणे या उद्देशाने त्यांच्याकडे 4-5 दिवस जाण्याचे ठरवले. आमचे मामा ल. रा. फडके म्हणजे अमलानंद यांच्या बोलण्यात पावस, स्वामी स्वरूपानंद इत्यादी उल्लेख यायचे. त्यामुळे पावसला जाऊन यावयाचे सहज मनात आले आणि एके दिवशी सकाळी निघालो. 1962 साली रत्नागिरी तसं मोठं शहर नव्हतं. सकाळच्या वेळेला चालतच भाट्याच्या खाडीवर गेलो. त्यावेळी खाडी पलीकडे जाण्यासाठी पूल नव्हता. होडीत बसून पलीकडे जावे लागावयाचे. प्रथमच मी कोकणाचे निसर्ग सौंदर्य पाहत होतो. सूर्योदयाची वेळ, ते समुद्राचे दृश्य, खाडीतील त्या शिडाच्या होड्या. बराच वेळ शांत उभा राहून ते दृश्य पाहत होतो. नंतर होडीतून तर पार करून पलीकडे उभ्या असलेल्या एसटीत बसून पावसला उतरलो. गुडघाभर पाण्यात चालत नंतर नदीच्या पलीकडे जाणे होते. त्यावेळी आता आहे तो पूल नव्हता. नदी ओलांडल्यावर अननसाच्या बागेतून देसायांच्या घरी जाण्याची वाट होती. लहानपणापासून अननसाची मला फार आवड. समोर सर्वत्र अननस दिसत होते. देसायांच्या घरी पोहोचलो. ओटीवर बसलो. स्वामींचे वास्तव्य शेजारच्या खोलीतच होते. बाहेर मोठे अंगण, झोपाळा, अंगणातून गाई म्हशींचे होणारे जाणे येणे, पलीकडील डोंगरावरून येणारा कोकिळेचा आवाज, मध्येच भारद्वाजाचे घुमणे, सारे वातावरण कसे प्रसन्न. आणि स्वामींचे दर्शनासाठी बोलावणे आले. स्वामी आशीर्वाद मुद्रेत पलंगावर बसले होते. पलंगावर बसलेल्या स्वामींना नमस्कार केला. हार फुले ठेवली. स्वामींनी हार रामकृष्णांच्या फोटोला वाहिला. नंतर माझी थोडी विचारपूस केली. शेजारी असलेल्या बाकावर बसून मी स्वामींचे दर्शन घेत होतो. त्यांनी ज्ञानेश्वरी नित्यपाठातील काही ओव्या वाचावयाला सांगितल्या.
आज जवळजवळ 50 वर्षाचा काळ गेला आहे, पण या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती ही ओवी आणि तो प्रसंग आजही जसाच्या तसा आठवतो. श्री स्वामींच्या समोर बाकावर बसून स्वामींनी मार्गदर्शन उपदेश करण्यासाठी वाचन करावयास सांगितलेला मजकूर म्हणजे एक आश्चर्यच असावयाचे. त्या खोलीत त्या बाकावर बसून मी आत्मप्रभा, गोंदवलेकर महाराजांची प्रवचने, ज्ञानेश्वरीतील अनेक ओव्यांचे वाचन केले आहे. त्या खोलीत गेल्यावर आजही त्या स्मृती येतात. स्वामी स्वरूपानंदांच्या सहवासातील 12 वर्षे या संबंधीचा लेख स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथात मी लिहिलेला आहेच. 50 एक वर्षापूर्वी स्वामींकडे दर्शनासाठी येणारे भक्तगण फार थोडेसेच असावयाचे. त्यावेळी विहिरीवर रहाट गाडगे होते. राहण्यासाठी आश्रम वगैरे काही नव्हतेच. देसायांच्या घरीच काही वेळा राहिलो आहे. माझघर, आम्ही जेवायला बसावयाचो ती खोली शेणामातीने सारवलेली होती. आत्ता आहे तशी चकाचक नव्हती. ST stand नव्हता. केवळ एकाच टपरी वजा हॉटेलात चहा मिळावयाचा. रिक्षा तर नव्हत्याच. कालमानानुसार सर्व काही बदलले आहे, पण आमच्या दृष्टीने सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे स्वामींची खोली ती अगदी 50-60 वर्षापूर्वी होती तशीच आहे. भिंतीवरील फोटो, पलंग, बाक काडीचाही बदल न करता ती खोली जशीच्या तशी ठेवल्याबद्दल देसाई कुटुंबांचे जुने भक्तगण शतशः आभारी आहेत. त्या खोलीत गेल्यावर 50 एक वर्षापूर्वींच्या स्मृती जाग्या होतात. अमलानंदांबरोबर एकदा गेलो असता ओटीजवळ असलेल्या जिन्यावरून वर गेल्यावर असलेल्या जागेत आमचा मुक्काम होता. त्या वरच्या जागेत बसून मामांच्या सांगण्यावरून दीपलक्ष्मी अंकाच्या मजकुराच्या लेखाचे लेखन मी केलेले आहे. दुसऱ्या दिवशी स्वामींनी ते सर्व अवलोकन केले. मामांनी त्यावेळी दैनंदिनीवरून उपदेशाचा एखादा ग्रंथ करण्याचा मनोदय व्यक्त केला.
पुढे मागे कोणाकडून तसे करवून घेऊन ग्रंथ काढावयास हरकत नाही अशी अनुज्ञा मामांना स्वामींनी दिली. तेव्हा माझ्याकडे त्यांची दृष्टी गेली. त्या दृष्टीचा अर्थ त्यावेळी मला कळला नाही. त्या दृष्टीची ताकद किती प्रचंड होती ते माझ्याकडून स्वामी म्हणे अमलानंदा ग्रंथ संपादित झाल्यावर मला कळले. खोली बाहेरील ओटी म्हणजे खरोखरीच स्वर्गात प्रवेश करण्यापूर्वी मुक्काम करण्याची जागा होती. त्या ओटीवर अनेक भक्तगणांच्या पडलेल्या गाठीभेटी, त्यांच्याशी झालेल्या गप्पा गोष्टी, त्यांचे ऐकलेले अनुभव म्हणजे खरोखरीच साधन मार्गावरील संजीवनी होती, पाणपोई होती. ज्ञानेश्वरीचा सप्ताह करण्यासाठी आम्ही 3 मित्र गेलो होतो. त्यावेळी आश्रम वगैरे काही नव्हता, पण आश्रम वगैरे गोष्टींच्या कल्पनेचे बीजारोपण आम्हीच जणू काही केले. काही तात्या देसाई यांच्या घरात आमचा मुक्काम, चूल पेटवून अंघोळीचे पाणी तापवणे, तांदूळ निवडणे, विष्णूच्या देवळात अगदी एकांतात ज्ञानेश्वरीचे वाचन करणे इत्यादी प्रसंगाची आजही आठवण झाली की अगदी आनंद होतो. काही बाबा देसाई, काही भाऊ देसाई यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू त्यावेळी पाहायला मिळाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींची इच्छा, अनुज्ञा यांचे तंतोतंत पालन त्यांच्याकडून होताना दिसावयाचे. स्वामींची भेट आणि त्यानंतर त्यांच्या भेटीगाठीची 12 वर्षे हा कालखंड म्हणजे खरोखरीच एक झपाटलेला मंतरलेला कालखंड. आजही पावसला गेलो तरी जुन्या आठवणी जात नाहीत. त्यावेळी पावसला जाऊन आल्यावर कित्येक दिवस चपला सुद्धा लाल असावयाच्या, फणसपोळीची चव कित्येक दिवस चाखावयाची आणि स्वामींच्या सहवासातील सुगंध सतत दरवळायचा. त्यांच्या कृपेचा वर्षाव आजही आहेच, पण पावसाळ्यातील पहिल्या सरीचा आनंद हा काही वेगळाच असतो. या ठिकाणी श्रीयुत व. दा. भट यांनी लिहिलेला हा लेख पूर्ण होतोय आणि त्याबरोबरच आजचा वाचन भाग पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.